राज्यशास्त्र इयत्ता दहावी पाठ दुसरा निवडणूक प्रक्रिया. पाठाचे उद्देश, निवडणूक आयोगाविषयीची माहिती, निवडणूक आयोगाचे कार्य, निवडणूक प्रक्रिया, आचारसंहिता म्हणजे काय हे या पाठामध्ये सांगितलेलं आहे. या पाठाचा स्वाध्याय आपण अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पहिलं विधान आहे, निवडणूक आयुक्तांची नेमणूक डॅश डॅश करतात. पर्याय आहेत राष्ट्रपती, प्रधानमंत्री, लोकसभा अध्यक्ष की उपराष्ट्रपती. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे निवडणूक आयुक्ताची नेमणूक राष्ट्रपती करतात. विधान दुसरं, स्वातंत्र्य भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून डॅश डॅश यांची नेमणूक झाली. पर्याय आहेत अ डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ब टी एन शेषन, क सुकुमार सेन की ड नीला सत्यनारायण. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून सुकुमार सेन यांची नेमणूक झाली होती. तिसरं विधान आहे, मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची डॅश डॅश समिती करते. अ निवड, ब परिसीमन, क मतदान, ड वेळापत्रक. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची परिसीमन समिती करते. प्रश्न दुसरा, पुढील विधाने चूक की बरोबर ते कारण स्पष्ट करा. पहिलं विधान, निवडणूक आयोग निवडणुकीदरम्यान आचारसंहिता लागू करते. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण एक, आचारसंहिता लागू केल्यामुळे निवडणुका खुल्या वातावरणात व निपक्षपाती पद्धतीने घेता येतात. दोन, निवडणुकीच्या काळात गैरप्रकारांना आळा घालता येतो. तीन, धाकदपटशा, दहशत यापासून सामान्य मतदारांना दिलासा मिळून तो मुक्त वातावरणात मतदान करू शकतो. म्हणून निवडणूक आयोग निवडणुकीदरम्यान आचारसंहिता लागू करते. दुसरं विधान, विशिष्ट प्रसंगी निवडणूक आयोग एखाद्या मतदारसंघात पुन्हा निवडणुका घेतात. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण एक, काही वेळा विधानसभेचा किंवा लोकसभेचा एखादा सदस्य आपल्या प्रतिनिधित्वाचा राजीनामा देतो. दोन, एखाद्या प्रतिनिधीचे अकस्मात निधन होते. तीन, निर्वाचित सदस्याने पक्षांतर केले तर पक्षांतर बंदी कायद्याप्रमाणे त्याचे सदस्यत्व रद्द होते. अशा वेळी त्या मतदारसंघाची कामे कोण करणार हा प्रश्न निर्माण होतो. म्हणून निवडणूक आयोग त्या जागेसाठी पोटनिवडणूक घेतो. तिसरं विधान, एखाद्या घटक राज्यात केव्हा व किती टप्प्यात निवडणुका घ्याव्यात हे राज्य सरकार ठरवते. उत्तर, हे विधान चूक आहे, कारण एक, निवडणुकीचे संपूर्ण संचलन करण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची असते. दोन, राज्य सरकारवर ही जबाबदारी टाकल्यास सरकार पक्षपाती धोरण अवलंबेल. म्हणूनच संविधानाने ही जबाबदारी पार पाडण्यासाठी स्वतंत्र निवडणूक आयोगाची स्थापना केलेली आहे. त्यामुळे एखाद्या घटक राज्यात केव्हा व किती टप्प्यात निवडणुका घ्यायच्या हे निवडणूक आयोग ठरवते.
प्रश्न तिसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. एक, मतदारसंघाची पुनर्रचना. उत्तर, एक, विधानसभा आणि लोकसभा यांच्या निवडणुकीसाठी मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाचे असते. दोन, निवडणूक आयोगाने सुरुवातीच्या काळात हे मतदारसंघ निश्चित केले, परंतु काळाच्या ओघात उद्योग व्यवसायांच्या निर्मितीमुळे मोठ्या प्रमाणात स्थलांतर झाले आहे. खेड्यातून शहरांकडे हे स्थलांतर झाल्याने एखाद्या मतदारसंघातील मतदारांची संख्या घटते तर अन्य ठिकाणी ती प्रचंड वाढते. यामुळे मतदारसंघ संतुलित राहत नाहीत, म्हणून मतदारसंघाची पुनर्रचना करावी लागते. हे मतदारसंघ निर्माण करण्याचे वा त्याची पुनर्रचना करण्याचे काम निवडणूक आयोगाची परिसीमन समिती करते. मध्यावधी निवडणुका. निवडून आलेले सरकार मुदत पूर्ण होण्याआधीच अल्पमतात आले किंवा आघाडीचे शासन असल्यास अथवा घटक पक्षांनी पाठिंबा काढून घेतल्यास सरकारचे बहुमत संपुष्टात येते संपुष्टात येते. पर्यायी सरकार स्थापन करण्याची शक्यता नसेल तर अशा वेळेस मुदत पूर्ण होण्याआधीच निवडणुका घ्याव्या लागतात. त्या मध्यावधी निवडणुका म्हणून ओळखल्या जातात. निवडून आलेले सरकार मुदत पूर्ण होण्याआधीच अल्पमतात येणे, आघाडीचे शासन असल्यास अथवा घटक पक्षाचा पाठिंबा काढून घेतल्यास सरकारचे बहुमत संपुष्टात येणे, अशा प्रसंगी पर्यायी सरकार स्थापन करण्याची शक्यता नसेल तर अशा वेळी अशा वेळेस मुदत पूर्ण होण्याआधीच ज्या निवडणुका घेतल्या जातात त्यास मध्यावधी निवडणुका असं म्हटलं जातं. आपल्याला या ठिकाणी एक आकृती दिली आहे, ती आकृती पूर्ण करायची आहे. निवडणूक प्रक्रिया, या निवडणूक प्रक्रियेचे तीन अंग आपल्याला दिलेले आहेत. निवडणूक आयोग भूमिका, मतदाराची भूमिका, राजकीय पक्ष व त्याचे उमेदवार यांची भूमिका या ठिकाणी द्यायची आहे. प्रथम पाहूया निवडणूक आयोग. निवडणूक आयोग भूमिका. एक, मतदारसंघाची निर्मिती करणे. दोन, मतदार याद्या निश्चित करणे. तीन, निवडणुका घोषित करणे. चार, उमेदवारांचे अर्ज स्वीकारणे व छाननी करणे. पाच, मतदानाची व्यवस्था करणे. सहा, मतमोजणी व निकाल जाहीर करणे. ही भूमिका निवडणूक आयोगाची असते. तर मतदाराची भूमिका ही पुढील प्रमाणे असते. आचारसंहितेचे पालन करणे. दोन, प्रचार सभांना हजर राहून मतनिश्चिती करणे. तीन, मतदान करणे. ही भूमिका मतदार यांची असते. तर राजकीय पक्ष व त्यांचे उमेदवार यांची भूमिका पुढील प्रमाणे असते. एक, उमेदवार निश्चित करून त्यांना पक्षांचे तिकीट देणे. दोन, उमेदवारी अर्ज निवडणूक आयोगाला मुदतीत सादर करणे. तीन, निवडणुकीचा प्रचार करणे. चार, निवडणूक खर्चाचा हिशोब आयोगाला सादर करणे. पाच, निवडणूक आचारसंहितेचे पालन करणे. ही भूमिका राजकीय पक्ष व त्यांचे उमेदवार यांची असते.
पुढचा प्रश्न चार, पुढील प्रश्नाची थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, निवडणूक आयोगाचे कार्य स्पष्ट करा. उत्तर, निवडणूक आयोग पुढील कार्य करतो. एक, मतदार याद्या तयार करण्याचे व त्या अद्ययावत करण्याचे काम करणे. दोन, निवडणुकांचे वेळापत्रक आणि निवडणुकीची प्रक्रिया यांचे नियोजन करणे. तीन, उमेदवारांच्या अर्जांची छाननी करणे. चार, निवडणुका घेणे व त्यासंबंधीची सर्व कामे करणे. पाच, राजकीय पक्षांना मान्यता देणे वा मान्यता रद्द करणे. सहा, निवडणुका संबंधातील सर्व वाद वा तक्रारीचे निवारण करणे. ही सर्व कामे निवडणूक आयोग करत असतं. दुसरा प्रश्न, निवडणूक आयुक्त पदाविषयी अधिक माहिती लिहा. उत्तर, एक, भारतीय निवडणूक आयोग या यंत्रणेत एक मुख्य निवडणूक आयुक्त व अन्य दोन निवडणूक आयुक्त असतात. तिघांनाही समान अधिकार असतात. दोन, या आयुक्तांची निवड राष्ट्रपतीकडून होते. प्रशासकीय सेवेतील अनुभवी व्यक्तींची या पदांसाठी निवड केली जाते. संसदेच्या आणि विधिमंडळाच्या प्रतिनिधीच्या निवडणुका निष्पक्ष आणि खुल्या वातावरणात घेण्याची जबाबदारी मुख्य निवडणूक आयुक्तांची असते. चार, निवडणूक आयोगाचे स्वातंत्र्य जपण्यासाठी आयुक्तांना सहजासहजी वा राजकीय कारणासाठी पदभ्रष्ट करण्याचा अधिकार संविधानाने कोणालाही दिला नाही. तीन, निवडणूक आचारसंहिता म्हणजे काय ते स्पष्ट करा. भारतातील निवडणुका जास्तीत जास्त खुल्या व न्याय्य वातावरणात होण्यासाठी निवडणूक आयोगाने स्वतंत्रपणे ज्या उपाययोजना राबवल्या आहेत त्यात आचारसंहितेचा कोड ऑफ कंडक्ट समावेश करता येईल. निवडणुका जाहीर झाल्यापासून निर्णय घोषित होईपर्यंत सरकार, राजकीय पक्ष, उमेदवार व मतदार यांनी कोणत्या नियमाचे पालन करावे व कोणते वर्तन करू नये या संबंधीची जी नियमावली निवडणूक आयोगाकडून जाहीर केली जाते त्या आचार आचार नियमावलीस निवडणूक आचारसंहिता असे म्हणतात. गेल्या काही दशकापासून निवडणूक आयोगाने आपले सर्व अधिकार वापरून निवडणुकीतील गैरप्रकारांना आळा घालण्याचा प्रयत्न केला आहे. निवडणुकीपूर्वी काही काळ व निवडणुकीच्या दरम्यान सरकार, राजकीय पक्ष व मतदारांनी निवडणुकीसंबंधी कोणत्या नियमाचे पालन करावे ते आचारसंहितेत स्पष्ट केलेले असते. या नियमांचा शासनालाही भंग करता येत नाही. निवडणुकीच्या काळात गैरप्रकार होऊ नयेत म्हणून आचारसंहिता घोषित केली जाते. अशा पद्धतीने आज आपण निवडणूक प्रक्रिया या पाठावरील स्वाध्याय अभ्यासला. संविधानाची वाटचाल या पाठावरील आपण स्वाध्याय अभ्यासला नसेल तर समोर येणाऱ्या लिंकवरती क्लिक करून आपण हा स्वाध्याय पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.